आपण सध्या आलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यामधील जामखेड तालुक्यातील काठेवाडी या गावामध्ये आपण आलो आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके अशी या ठिकाणची उमेदवार आहेत. म्हणजे या ठिकाणचे मतदान या ठिकाणी होणार आहेत. मात्र या ठिकाणच्या नागरिकांच्या अपेक्षा आहेत, कुणाला त्यांचं कौल आहे, त्यांचं सुजय विखे की निलेश लंके यांच्याकडे त्यांचं कौल आहे, आपण ते बघणार आहोत. आम्ही जाता जाता या ठिकाणी काठेवाडी या गावामध्ये थांबलो आहोत. या ठिकाणी एक शेतकरी या ठिकाणी कामकाज करत होता. आपण त्यांना बघितलं आणि त्या बघितल्यानंतर त्यांची अपेक्षा काय आहे, त्यांचं मतदान कुणाला आहे, त्यांचं कौल कुणाकडे आहे, आपण ते त्या ठिकाणी जाणून घेत आहोत. या ठिकाणी सुजय विखे पाटील आणि निलेश लंके या ठिकाणी खासदारकीसाठी उभे आहेत. आपलं मतदान कुणाला आहे?
सुजय विखे पाटलाला.
काय का त्यांना काय कारण काय त्याचं?
बरेच कामं केली त्यांनी.
आता जर समजा सुजय विखे पाटील या ठिकाणी खासदारकी जर निवडून आले तर नेमकं काय कामकाज अपेक्षा आहे त्यांच्याकडून, काय त्यांनी ते तुमचं कामकाज या ठिकाणी सोडवलं पाहिजे?
ते आपल्या मंदिराचं काम आहे ना अपूर्ण राहिलेलं.
कशाचं आहे मंदिर तुम्ही या ठिकाणी?
महादेवाचं मंदिर आहे, ते अपूर्ण राहिलेलं पूर्ण करून द्यावं एवढं, त्यांना मदत द्यावी असं.
आणि निश्चितच आपण जर बघितलं या ठिकाणी या मंदिराचं बांधकाम आहे, महादेवाचं मंदिर आहे, या ठिकाणी बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. आपण जर बघितलं या ठिकाणचं मंदिराचा जो कळस आहे तो या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम सुजय विखे पाटील यांनी करावं अशी अपेक्षा या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत यांनी या ठिकाणी लावलेले आहेत. News17साठी अजय जाधव, अहिल्यानगर.